खरं या देशामध्ये तीन राज्य एकेकाळी प्रसिद्ध होती प्रशासनामध्ये. एक त्यावेळी त्याला म्हणायचे बॉम्बे स्टेट. महाराष्ट्र आत्ता नाही म्हणत, Bombay that include part of the Gujarat also. त्याच्यानंतर तामिळनाडू, ते तामिळनाडू नव्हतं, मद्रास स्टेट होतं. आणि तिसरं स्टेट होतं बिहार. या देशात तुम्ही जर बघितले तर अगदी प्राईम मिनिस्टरच्या ऑफिसमधले वरिष्ठ अधिकारी असो, कॅबिनेट सेक्रेटरी असो, अनेक बिहारमधनं उत्तम अधिकारी असायचे. एक ते दहा अनेक नाव सांगतात. या तीन राज्यांची प्रशासन यंत्रणा ही एक्सेप्शनल चांगली होती. आणि ती महाराष्ट्राचा जर विचार केला तर संयुक्त महाराष्ट्र झाल्याच्या नंतर दोन भाग झाले, पण दोन भाग झाले तरी पहिले मुख्यमंत्री जे होते यशवंतराव चव्हाण, त्यांनी प्रशासनाची एक दिशा दाखवली आणि ती दिशा अनेक वर्ष जाणीवपूर्वक सांभाळली. त्याच्यात वसंतराव नाईक असतील, त्याच्यात शंकरराव चव्हाण असतील, अनेकांची नावं इथे घेता येतील. त्या सगळ्यांनी ते जतन केलं. मी सांगणं योग्य नाही, पण आम्हा लोकांच्या पर्यंत ॲडमिनिस्ट्रेशन आणि प्रशासकीय यंत्रणा यांच्याशी अतिशय सुसंवाद होता आणि कधीही आज जे ऐकायला मिळतो ते कधी ऐकायला मिळत नसतं. हल्ली दुर्दैवानं या सगळ्या यंत्रणेकडे बघत असताना मी म्हणेल तसे निर्णय घेण्याची प्रवृत्ती ही वाढलेली. त्या निर्णय घेण्याच्या प्रक्रियेमध्ये जो कलिग, कलिग याचा अर्थ दोन मंत्रिमंडळाचे कलिग, त्याहीपेक्षा प्रशासनाचे I S I P S हे कलिग यांच्याशी जो डायलॉग पाहिजे तो डायलॉग हल्ली दिसत नाही. डायरेक्शन दिसतात. डायरेक्शन द्यायचा अधिकार आहे लोकशाहीमध्ये, नाहीच नाही, पण एखाद्या विषयाच्या संबंधी अधिकाऱ्यांचंही काही मत आहे ते जाणून घेण्याची तयारी ही हल्ली दिसत नाही. किंवा कुणी आपलं मत व्यक्त करायला पुढे आला ते डायरेक्ट कुणी बोलत नाही, खाजगी सांग.